होईल काय मदत होईल का?
100% होईल. मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीनंतर जे निकाल लागले तेव्हाही मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हा विषय समोर आणला की मतं गेली कुठे, मतं गेली कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला, आम्ही विचारला, काँग्रेसने विचारला, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला. इतकंच काय, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला, ते कोर्टात गेले. जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे 8 महिन्यांना. भले देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलतायत. जनतेनं ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा राहुल गांधीने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला आहे हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेले आहेत. म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता, त्यानंतर सद्दाम हुसेन इराकमध्ये करत होता, सिरियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशाह ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या. त्यात राज्याच्या निवडणुका सुद्धा आहेत. आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील, मनसे प्रमुख राज ठाकरे असतील, त्यांनी महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय स्तरावरती आता बिहारमध्ये जी यात्रा सुरू आहे मतचोरी विरुद्ध, ती rahul गांधी, तेजस्वी यादव त्यांनी हा मुद्दा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेला आहे. महाराष्ट्रातली मतं गेली कुठे हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे.
दुसरी गोष्ट, एक कालपासून मुद्दा चालू आहे भारत पाकिस्तान मॅच संदर्भातला. फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्यावर पलटवार केलेला आहे. ते म्हणतात की जावेद मियांदादला घरी बोलवणारे कोण होते असं.
तो आम्ही बोलावलं ना, जावेद मियांदाद हे स्वतः बाळासाहेब, देवेंद्र फडणवीस हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडली आहे. दिलीप वेंगसरकर, क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर हे जावेद मियांदादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले. आणि जावेद मियांदाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे की विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस, तुमच्या नरेंद्र मोदी सारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेब प्रेसिडेंट ट्रम्प समोर किंवा पाकिस्तान समोर किंवा चीन समोर. हा ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय. बाळासाहेबांनी तोंडावर सांगितले मियांदादला, चाय पिया और निकल जाओ. तू या घरात पाहुणा म्हणून आलायस, हा चहा प्यायचा बरं का, आणि निघून जायचं. हे तुम्ही दिलीप वेंगसरकरांना विचारू शकता काय झालं ते. देवेंद्र फडणवीस हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाही. जावेद मियांदाद, जावेद मियांदाद, अरे सोड ना, आताच बोला हो.
त्यांचं म्हणणं एकदा उद्धव ठाकरेंनी आरसा पाहावा, नंतर बोलावं.
हो आरसा आहे, तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन, बेल्जियमला चांगले आरसे मिळतात.
आरशाची फॅक्टरी यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये. त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल, स्वतः नागडे पाहाल. काय सांगताय तुम्ही? पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू जावेद मियांदाद, कोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका. शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय देवेंद्र फडणवीस? हा कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात, ज्यांनी 26 महिलांनी कुंकू पुसलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पेलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे. जावेद मियांदादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोलाव. पंडित नेहरू काढतायत 60 वर्षापासून, जावेद मियांदाद काढतायत 40 वर्षापासून. स्वतःच बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा.
बोगस महिलांचा सुळसुळाट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक बोगस ज्या महिला लाडक्या बहिणीच्या होत्या त्या सगळ्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही ज्येष्ठ मंत्र्यांच्या मतदारसंघात आढळलेलं आहे.
नक्कीच आहे. आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून यांनी मतं विकत घेतली. त्याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो. हा जो गुन्हा आहे लाडक्या बहिणींना बोगस, लाडक्या भावांना, लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे देऊन जी मते विकत घेतली, हा गुन्हा सुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो. मिस्टर फडणवीस, मिस्टर मिंदे आणि मिस्टर अजित पवार. ठीक आहे, चलिए.
स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहेत, आता
सर, सुप्रिया सुळेंनी सरकारला सवाल केलाय.
कोणी?
सुप्रिया सुळेंनी सरकारला सवाल केलाय की मी माझ्या पैशाने मटण खाते, माझ्या पांडुरंगाला मटण चालतं.
मग ठीक आहे ना. मग असं त्यांना त्यांच्यावर आक्षेप कोणी घेतला मटण खाण्याचा?
आणि टीका केली होती त्यांच्यावर.
करू द्या ना, टीका करायला काय? यांना टीका करण्याशिवाय येतं काय? या महाराष्ट्रामध्ये मटण खायला बंदी आहे का? हा, तर महाराष्ट्राचा मराठा धर्म जो आहे तो नष्ट केलाय का कोणी? तसं असेल तर सांगा. कोणी काय खावं हे तुम्ही ठरवू शकत नाही. खावं ना.
सुप्रिया सुळेंना वारकरी संप्रदाय उत्तर देत असं फडणवीस म्हणतात.
बरं, फडणवीसांना सांगा तुम्ही चोरून काय खाता ते मला माहिती आहे.
या मटण खाण्यावरून ते वक्तव्य.
फडणवीस काय शाकाहारी आहेत का? आम्हाला माहित नाही फडणवीस काय खातात. कशाला खाण्यापिण्यावर जात आहे? खाण्यावर जा, स्वतः काय खाताय? मटन चिकन का महाग झाले आहे मार्केटला? आम्ही खातोय म्हणून नाही, जे कालपर्यंत खात नव्हते तेच जाऊन रांग लावून घेत आहेत तिथे.
तर कोकणात जाण्यासाठी मोदी एक्सप्रेस सोडण्यात आली आहे.
त्यांना काय वाटतं, येणाऱ्या काळात आता मोदी
सोडून द्या, सोडून द्या. बोला, हिंदी में क्या है क्या? बोला. अध्यात्माचा विषय आहे. काही लोक अध्यात्मामध्ये काही गुंड आणि माफिया शिरलेले आहेत बरं, काही महाराष्ट्राची परंपरा नाही.
त्यांनी परत नाही सर,
जो प्रकार बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत घडलाय त्याचा धिक्कार करावा थोडा थोडा. याचा धिक्कार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे.
त्यांनी नवीन.
याचा अरे सोडून द्या हो, कोण हे गुंड माफिया अध्यात्मात शिरतात, त्यांना अशी भाषा करताय, काय त्याचे प्रश्न विचारताय?
राज ठाकरे जी ने भी जो है vote chori के लेकर अभी जो है।
<coughs> राज ठाकरे जी ने ये मुद्दा पहले भी उठाया है जब चुनाव के नतीजे आए थे. ये vote chori का मुद्दा महाराष्ट्र में 8 महीने से हम लोग उसके ऊपर सवाल जवाब कर रहे हैं. उद्धव ठाकरे जी ने ये मुद्दा उठाया, राज ठाकरे जी ने उठाया, शरद पवार साहब ने उठाया, कांग्रेस ने उठाया. देवेंद्र फडणवीस की सरकार इस प्रकार के vote chori से ही सत्ता में आई है. हमारे वोट कहाँ गए, ये सवाल राज ठाकरे ने पूछा था. ये सवाल हमने भी पूछा कि हमको जो वोट लोगों ने डाल दिए हैं, लोग कहते हैं वो वोट कहाँ चोरी हो गए. अब ये चोरी का मुद्दा rahul gandhi जी ने राष्ट्रीय स्तर पर उठाया है और ये अंतर्राष्ट्रीय स्तर पर जा रहा है. किस तरह से नरेंद्र मोदी, अमित शाह लोकतंत्र की हत्या करके सत्ता पर बैठे, जैसे लीबिया में हो गया, इराक में होता है, सीरिया में होता है, अफगानिस्तान में होता है, युगांडा में ईदी अमीन ने किया, उसी तरह से नरेंद्र मोदी, अमित शाह हिंदुस्तान में vote chori, लोकतंत्र की हत्या.